मराठी माणसाचा सण म्हणजेच गुढीपाडवा आणि या गुढीपाडवा सणाला मोठं महत्व आहे. नवीन वर्षातील हा सण म्हणून साजरा केला जातो. शुभ मुहूर्तापैकी म्हणजे एक 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढी उभारून प्रत्येक मराठी माणूस एकदम मराठी माणसासारखं नटून थटून हा गुढीपाडवा सण साजरा करतात. या दिवशी कुठेतरी चांगल्या वस्तू खरेदी केल्या जातात किंवा चांगला मुहूर्त असल्याचं बोललं जातं. नेमकं या गुढीपाडव्याचं मुहूर्त महत्व का आहे किंवा त्याचसोबत गुढीपाडव्यासोबतच ईद सुद्धा साजरी केली जाणार आहे, तर ईद आणि गुढीपाडवा दोन्ही एकाच दिवशी किंवा एकाच मुहूर्तावर आले असल्याने हे दोन्ही सण कसे साजरे होणार आहेत ते आपण काही सामान्य लोक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. का साजरा करतात, का असतं त्या दिवशी महत्व?
नवीन वर्षाची सुरुवात.
कसा साजरा करतात?
गुढी उभारून.
गुढी काही गोड धड वगैरे पदार्थ वगैरे आणि काही नवीन
पुरणपोळी. नाही, पुरणपोळी आणि गुढी उभारतात सकाळी, संध्याकाळी 5 वाजता नारळ चोपडून उतरवतात.
काही याचं महत्व म्हणजे काय आहे यामागे, काही तुम्हाला कल्पना?
शिवाजी महाराजांचा विजय,
हा, तसंच काहीतरी त्यांचा काळा दिवस म्हणून साजरा, त्यांचा मृत्यू झाला.
त्याचं काहीतरी, हां, त्याच्यासाठी गुढी उभारली जाते. हां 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 संभाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा असं म्हणजे ऐकण्यात आहे ॲक्च्युली, पण इतिहासात असं काही लिहिलेलं नाही आहे.
हा, ऐकलं नाहीये.
हां, आपण असं आता सोशल मीडियावर ना ऐकण्यात आहे.
गुढीपाडव्याचं महत्व चांगला मुहूर्त मानला जातो
चांगल्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त
आणि त्याच दिवशी कुठेतरी ईद सुद्धा आली, तर दोन्ही सण एकत्र साजरे होणार आहेत बोलतात.
होतील ना. हा, मुसलमानांनी मुसलमानाचं करायचं, हिंदूंनी हिंदूचा करायचं, काही प्रॉब्लेम हो.
दोन्ही भाऊ भाऊ.
माझं नाव सुहास वांजनकर.
सध्या गुढीपाडवा येतोय, सण मराठी माणसाचा आहे, कसा यंदाचा सण साजरा होईल?
यंदाचा सण तर चांगल्या प्रकारे साजरा होईल, कारण लोक पण आजकाल खूप हुशार झाले आहेत आणि थोडे समंजसपणाने झाले आहेत, त्याच्यामुळे यंदाचा सण खूप चांगल्या प्रकारे साजरा होईल.
काय करतात त्या दिवशी, काही तुम्हाला कल्पना?
यावर्षी सर्व खरेदारी वगैरे करतात आणि गुढी वगैरे उभारतात आणि आपल्या भारतीय स्त्रिया ज्या आहेत त्या खूप नटून थटून वगैरे असतात आणि पुरुष पण चांगल्या प्रकारे नटून थटून असतात.
ईद पण येते त्याच दिवशी, त्याच दोन्ही सण एकत्र साजरे होणार का यंदाचे, कसं?
हा, दोन्ही सण साजरे होतील ना. चांगला गोल्डन चान्स आहे आपल्याला की दोन्ही दोन्ही धर्माचे सण एका दिवशी आलेले आहेत, त्याच्यामुळे असं काही म्हणजे वाटत तर नाही आहे की काही होईल म्हणून. चांगल्या प्रकारे सण साजरे होतील.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुरेखा.
गुढीपाडवा सण येतोय, का साजरा करतात, काही तुम्हाला कल्पना?
हो, हा आपल्या मराठी लोकांचा जो नवीन महिना चालू होतो चैत्र, त्यासाठी सेलिब्रेट केला जातो गुढीपाडवा.
तेव्हा काय करतात म्हणजे कशी?
गुढी घरोघरी गुढी गुढी उभारतात आणि गोड नैवेद्य करतात, म्हणजे जसं पुरणपोळी, श्रीखंडपुरी आणि काय आम्ही असं हो एखादा हो, आम्ही त्या दिवशी काहीतरी जसं सोन्याचं नाणं किंवा असं काहीतरी चांदीचं नाणं आम्ही असं खरेदी करतो.
कुठेतरी नवीन वस्तू खरेदी करण्याचा ट्रेंड आला आता, सोनं महागलंय,
महागले मग आता काय चांदीचं नाणं घेतो, तरी मी थोडीशी छोटीशी थोडंसं 1 ग्रॅमचं घेतो.
काहीतरी घ्यावं.
हा.
मराठी माणसाचा सण आहे, कसा साजरा होणार यंदाचा?
मराठी माणसं सण आहे तर सेलिब्रेट तर चांगलं झालंच पाहिजे आणि आनंद असतो मला आमचा सण आल्यावरती मराठी माणसांचा. मला तर खूप आवडते आमचे मराठी सण. मी सगळे सण सेलिब्रेट करते, असंच नाही की गुढीपाडवा, मी सगळे सण सेलिब्रेट करते.
यंदा ईद पण आले, सो तो कसं होणार ते?
हो, दुसऱ्या दिवशी ईद आहे ना काहीतरी, हो चालेल, हरकत नाही.
हो.
जसं आपला गुढीपाडवा तशी त्यांची ईद. आपल्याला माणुसकी जपायची आहे. मला ते जाती भीती असं काही समजत नाही, माणुसकी.
दोन्ही सण साजरे होणार.
दोन्ही सण सेलिब्रेट करायचे, हो, ईद पण आणि गुढीपाडवा पण.
माझं नाव सुखदेव आहे, महाराष्ट्रीयनच आहे. पाडवा असा आहे की आपल्या मराठी संस्कृतीमध्ये 3.5 मुहूर्तामधला मुहूर्त आहे, सगळे सेलिब्रेट करतात. पण त्याच दिवशी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला होता. त्याच्यामुळे मला सर्व महाराष्ट्रीयन लोकांना एकच सांगावंसं वाटतं की हा आपल्या दिवसासाठी काळा दिवस आहे. तर तो गुढीपाडवा सण न करता त्यावेळी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत थोडंसं त्या गोष्टीबद्दल हळहळ व्यक्त करावी आणि आपल्या संवेदना जिथे जिथे कार्यक्रम असतो त्या ठिकाणी सर्वांनी आवर्जून जावं.
यंदा पाडव्यासोबतच ईद पण साजरी करणार आहे, तर दोन्ही सण एकत्र आलेत, का वाटतं कसा होणार हा?
पाडवा आणि ईद हा कसा आहे माहिती आहे का की समभावाने मुसलमान बंधू भगिनी किंवा हिंदूंनी एकत्र मिळून सगळ्यांनी त्या गोष्टीबद्दल सेलिब्रेट करावं, जेणेकरून जगाला या गोष्टीबद्दल हेवा वाटावा की जेणेकरून हिंदुस्थानामध्ये किंवा इंडियामध्ये सगळे सण एकत्र सेलिब्रेट केले जातात.
अमोल देवळे.
सध्या पाडवाच येतोय रविवारी, काय पाडव्याला काय करतात? आपला मराठी सण आहे, कसं माहिती?
पाडव्याला आपल्या इथे मराठीमध्ये याच्यामध्ये कसं आहे कल्चरमध्ये की सकाळी लवकर उठतात, आंघोळ वगैरे व्यवस्थित हे करून आपल्याकडे गुढी असते, गुढी उभारली जाते.
हो, गुढी उभार.
त्यासाठी एक काठी लागते, ती नवीन काठी मोस्ट ऑफ आम्ही नवीन काठी वापरतो. त्यानंतर त्याला एक नवीन शुभ्र वस्त्र असतं, ते लावलं जातं.
हा.
त्याच्यावर एक गडू तांब्या असतो, तो उलटा टाकला जातो, त्याच्यावर ठेवला जातो.
हा.
आणि त्याच्याबरोबर एक प्रसाद प्रसाद म्हणून आपण एक ही असते, साखरेची एक लडी असते, ती भेटते, ती लावतो. त्यानंतर त्याची पूजा वगैरे करतो. सकाळी आपण कसं ज्यावेळी सूर्य उगवतो त्या टायमाला त्याची पूजा वगैरे करून त्याची हे करतात आणि त्यानंतर मग ज्यावेळी सूर्य अस्ताला जातो त्यावेळी त्याचं हे करतात.
काही नवीन वस्तू खरेदी करण्याचं काही असं काही?
प्रसाद वाटून. नवीन म्हणजे कसं की मोस्ट ऑफ आता कसं की पहिल्या हे करायचं की सोनं स्वस्त होतं, त्यामुळे मोस्ट ऑफ सोनं वगैरे घेतलं जायचं.
हा.
पण आता तसं कसं सोन्याचा भाव एवढा झाला आहे की त्यामुळे कसं की काही नवीन कपडे वगैरे किंवा एखादी घरी चांदीची वस्तू किंवा काही असं नवीन हे करून मग संध्याकाळी तिथं पूजन वगैरे केलं जातं.
हे पाडव्यासोबतच ईद पण येते आहे, तर दोन्ही सण एकत्र असणार आहेत, तर काय वाटतं ही कशी असणार आहे?
नाही म्हणजे तसं कसं आहे की जर बोलतात ना की भाईचाऱ्याने सगळं केलं तर दोन्ही, आता आपण बघतो गणपतीमध्ये पण त्यावेळी पण होते, ईद होती, पण त्यावेळी पण कसं की हे झालेलं नाही. काही बोलतात ना की ज्यांचं माइंड हे झालेलं असतं खरं, ते लोक त्या ह्याच्यामध्ये हे करायचा प्रयत्न करतात. पण तसं काही होत नाही की ज्यांना सण साजरे करायचे ते त्यांचे सण साजरे करू शकतात चांगल्या प्रकारे. आपण आपण सगळं आपल्या प्रकारे चांगला साजरा केला तर ते ह्या गोष्टी काही होत नाही.
नवीन वर्ष पाडवा, गुढीपाडवा.
माहिती नाही. गुढीपाडवा हे वर्षाचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस असं म्हणजे सण.
हा का? हो हो हा. तेव्हा काय करतात तुम्ही?
तेव्हा गुढी वगैरे उभारतात,
हो, काही खरेदी करतात?
खरेदी, नवीन खरेदी करतात आणि जेवणाचं पुरणपोळी वगैरे प्रोग्राम असतो, गोड जेवण.
त्याच दिवशी, हा, त्याच दिवशी कुठेतरी ईद पण आहे, तर दोन्ही सण एकत्र साजरे होतील, काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
मराठी माणसाचा एक महत्वपूर्ण आणि असा सुंदर असा सण म्हणजेच गुढीपाडवा सण साजरा होत आहे आणि या गुढीपाडव्याला मोठं महत्व आहे. त्यासोबत ईद देखील यंदा याच दिवशी आलेली आहे, त्यामुळे दोन्ही सण एकत्र साजरे होणार आहेत असं काही लोक बोलतायत. किंवा हिंदू आणि मुस्लिम हे दोघं भाऊ भाऊ आहेत, त्यामुळे हे दोन्ही सण एकत्र साजरे होत असल्याचा आम्हाला आनंद होत असल्याची प्रतिक्रिया सामान्य जनतेने दिलेली आहे. रितम मराठीसाठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.